कुटुंब उद्ध्वस्त होतो आणि दिशाहीन समाज पिढी जी आहे, विशेष करून युवकांची, त्यांना काहीतरी समाजात ध्येय असणारी आधी आदर्शवत व्यक्तिमत्व त्यांच्या डोळ्यासमोर राहिली पाहिजे असं मेश्राम सर आपण सांगितलं. मला वाटतं ही जबाबदारी सामूहिक आहे. ही जबाबदारी आईवडिलांची आहे, ही जबाबदारी पालकांची आहे. ही जबाबदारी केवळ पालकांची नाही आहे तर तुमच्या मित्रपरिवाराची आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी संगत करताना सुद्धा ती कोणाची करावी हे मला असं वाटतं की गावात पूर्वी बारा बलुतेदार पद्धती होती. माझं गाव रत्नागिरी आहे. मी गावात गेल्यावर मला सगळ्या त्या बारा बलुतेदार पद्धतीच्या लोकांशी संबंध ठेवावे लागतात, पण त्यांच्या किती जवळ जायचं आणि त्यांच्याबरोबर किती अंतरानं राहायचं, त्यांच्या चांगल्या गोष्टी किती घ्यायच्या आणि त्यांच्यातल्या आपल्याला वाईट वाटणाऱ्या गोष्टी पण त्यांच्या दृष्टीने चांगल्या असणाऱ्या गोष्टी यांच्यापासून किती लांब राहायचं हे आपलं आपण ठरावं लागतं. निखिल बनसोड कसा बोलला हे मी जर सांगितलं तर ते बरोबर होणार नाही, कारण तुम्ही ज्या टाळ्या वाजवल्यात त्याचा आनंद त्याच्यामध्ये कुठेतरी त्या मधाचा आनंद आणखीन गोडी कमी होईल असं होईल. पण निखिल, तू जे बोललास मला वाटतं तुझे बोल हे आजच्या युवा पिढीला अंजन घालणार आहे. अत्यंत स्पष्ट आणि पारदर्शकपणे तुझी उदाहरणं दिलीस, त्यातून प्रत्येकाने ठरवायचं आहे की मला माझं ध्येय निश्चित करायचं आहे, मला माझी स्वतःची आचारसंहिता निश्चित करायची आहे आणि त्याच्यावर माझं या परिसंवादाचं अध्यक्ष म्हणून मत असं आहे मित्रांनो, विशेष करून युवक पिढीचे इथे जे प्रतिनिधी असतील किंवा त्यांचे आईवडील असतील, प्रत्येकाची व्यक्तिगत आयुष्यात आचारसंहिता असली पाहिजे. जसं निवडणूक आयोगाची आचारसंहिता आता लागू झालेली आहे, आचारसंहिता लागू झाली ही तारीख, अर्ज कधी करायची ही तारीख, अर्ज मागे कधी घ्यायची ही तारीख, मतदानाची तारीख आणि मतमोजणीची तारीख आणि आचारसंहितेचे काय करायचं आणि काय नाही करायचं याचं एक कोड ऑफ कंडक्ट असतं. मला वाटतं या देशातल्या या जगातल्या प्रत्येक नागरिकानं, नुसत्या युवकांना आहे, स्वतःची शिस्त असणे आवश्यक आहे. तुझ्या बोलण्यातून साहित्याचाही संदर्भ आला. मला वाटतं वाचन ही त्याची पहिली पायरी आहे. आपल्या घरात परिस्थिती नसेल पण वर्तमानपत्र आणण्याइतकी निश्चित आपली परिस्थिती आहे. आपल्या घरात वर्तमानपत्र नसेल तर प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या शाळेतल्या ग्रंथालयात जाऊन, आपल्या कॉलेजच्या लायब्ररीत जाऊन ते वाचलं पाहिजे. आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे, माझी ओळख काल करून देताना सांगण्यात आली की मी आकाशवाणी आणि दूरदर्शनमध्ये काम केलं. मित्रांनो, मी आज जे काही करू शकलो ते केवळ वाचनामुळे करू शकलो. मी कोणताही मोठा लेखक साहित्यिक नाही. अवंतीनं जी उदाहरणं दिली तर मला वाटतं अवंती तुझाही जो बेस आहे, मी चौकशी केली सरांकडे की तुझे आईवडील शिक्षक आहेत. हा एक सर्वसाधारण माझं निरीक्षण आहे. ज्या घरात शिक्षक आहेत ती अनुवंशिकता आहे, त्या घरामध्ये वाचनाचा वेळ आहे, त्या घरामध्ये तुम्हाला पुस्तकांचा ढीग दिसेल. त्यांची परिस्थिती कशी असेल मला माहीत नाही. अवंतीने जे विचार मांडलेले आहेत आणि त्याच्यात तिने सांगितलं आहे की फुगा कसाही असो पण तो कसा फुगवायचा हे तुमचं तुम्हीच ठरवा. जसं पाडगावकर म्हणतात, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुमचं तुम्हीच ठरवा. काळोखात कुडायचं का अंधारात बुडायचं का उजेडात उडायचं हे तुम्हीच ठरवा. मला वाटतं हाच संदर्भ घेऊन तू बोललीस. या सगळ्या परिसंवादाचा मथितार्थ आहे, त्या निष्कर्षाकडे मी येतो. आपण काय करायचं मित्रांनो, विशेष करून युवकांनो, हे आपण आपलं ठरवलं पाहिजे. मी तीन उदाहरणं फक्त देतो माझ्या आयुष्यातली.
आज मी शर्टाचं बटन लावून निंबेकर सर इथं आहे, पण माझ्या पंचवीशीत माझं गाव रत्नागिरी, मी गोगटे कॉलेजमध्ये होतो. त्या सगळ्या परिस्थितीमुळं 27 वर्षात मी शेवटची व्हील्स ओढलेली आहे. पण त्यावेळेला पैसे कमवायची अक्कल नव्हती. शर्टाची 3 बटणं उघडी होती. राजेश खन्नांचा अंदाज पिक्चर जसा माहोल सगळ्या देशात होता, माझी बेल बॉटम, बुलगाणीगत दाढी, गळ्यात रुद्राक्ष जे आजही माझ्या हात गळ्यात आहे, आणि 3 शर्टाची बटणं उघडी असायची. मी स्वतःला कोणतरी असा जगत जेता असं सांगायचो आणि मित्रांच्या संगतीत मला सिगारेट ओढण्याचं व्यसन लागलं. आता ही सिगारेट कशी गेली? पूर्वी मित्रांनो, रसिको, आपल्याकडे फॅमिली डॉक्टर ही एक कन्सेप्ट होती. रत्नागिरीत डॉक्टर भीम शिंदे होते. 1990 साली जे रत्नागिरीत अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं, ते संमेलन 3 लोकांमिळून झालं. त्यातले 2 लोक आज नाही आहेत. त्यातले एक भीम शिंदे, ज्यांचे वडील हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या रत्नागिरीच्या नजरकैदेत त्यांच्याबरोबर होते, ते डॉक्टर भीम शिंदे हे रत्नागिरीतल्या अवघ्या बऱ्याच कुटुंबांचे फॅमिली डॉक्टर होते. आमच्याकडे कोकणात होळी हा एक मोठा प्रकार असतो. आम्ही पालखी खेळवतो. आजही मी माझ्या गावात जाताना माझ्या पदाची, माझ्या प्रोफेशनची भूल बाजूला ठेवून मी जातो, झूल बाजूला ठेवून जातो. मी उत्कृष्ट पालखी खेळवतो. तेव्हा पालखी खेळवायला आम्ही गावातली मुलं जायचो. तुम्ही सर मगाशी कोणीतरी ताडीचा उल्लेख केला.